हॅलो फ्रेंड्स, आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की श्रीकृष्णाने सर्वात मोठे पाप कोणते आहेत हे सांगितले आहे. तर त्याविषयीचीच माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर धर्मग्रंथ आणि पुराणात सांगितले आहे की पृथ्वीवर राहून मनुष्य जे काही चांगले किंवा वाईट कर्म करतो त्या सर्व कर्माचा हिशोब मृत्यूनंतर होतो आणि त्यानुसार त्याला शिक्षा आणि पुनर्जन्म मिळतो. भगवंतांच्या दृष्टीने तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांना पुण्य आणि वाईट कर्मांना पाप म्हणतात. पुराणात अनेक चांगले आणि वाईट कर्माचा उल्लेख आहे. गरुड ग सॉरी गरुड पुराणात आणि कठोपनिषदातही सांगितले आहे की मनुष्याला त्याच्या पाप कर्मामुळे त्याच्या मृत्यूनंतर वेगवेगळ्या प्रकारच्या पापांसाठी कोणती वेगवेगळी शिक्षा दिली जाते. गरुड पुराणात असाही उल्लेख आहे की मनुष्य पृथ्वीवर जे काही पाप करतो त्या सर्व पापांची त्याला वेगवेगळी शिक्षा मिळते. यमाच्या न्यायात कोणत्याही पापाची शिक्षा टाळता येत नाही, हे तर आपल्याला माहीतच आहे. म्हणून पण तरीसुद्धा आजची आपली पिढी कोणतेही पाप करायला मागे पुढे पाहत नाही. सर्व काही लोक तर हे सर्व काही अंधश्रद्धाही समजतात. ठीक आहे, आंध्र अंधश्रद्धा असो असू दे, काही हरकत नाही. त्यांना जर असं वाटत असेल की ही एक अंधश्रद्धा आहे तर काही हरकत नाही. पण यातून आपल्याला एक अशी म्हणजे ज्या प्रकारे आपण एकतर गोष्ट शिकू शकतो ना, किंवा माणसाच्या मनामध्ये एका प्रकारची भीतीही वाटते, आपण जर का असे काही वाईट पाप केले, वाईट कर्म केले तर आपल्याला ह्याची शिक्षा भेटेल, म्हणूनही तर लोक ह्याचासुद्धा विचार करत नाहीत. अंधश्रद्धा समजण्यापेक्षा तुम्ही त्या गोष्टीचा जर का योग्य प्रकारे विचार केला, चांगल्या प्रकारे जर का तुम्ही त्या गोष्टीचा विचार केला तर आपल्याला काय समजते? आपल्याला त्यातून एकच गोष्ट समजते की वाईट कर्म करायचे नाहीत, आपण कोणतेही पाप करायचे नाहीत. अंधश्रद्धा आहे म्हणून आपण कोणतेही वाईट कर्म करायचे का? कोणतेही आपण पाप करायचे का? नाही नाही, ही अंधश्रद्धा आहे असं काही एक नसतं. वर गेल्याच्या नंतर कोणतीही शिक्षा नसती, यमा यम वगैरे असं काही नसतं, असे खूप लोक मानतात. ठीक आहे, तुम्ही ती गोष्ट मानू नका, पण त्यामुळे मग तुम्ही वाईट कर्म करणार का? त्यामुळे तुम्ही वाईट काम करणार का? तर नाही. माणसाने कधीही चांगलेच राहिले पाहिजे, कोणतेही वाईट कर्म केलेच नाही पाहिजे. त्यामुळेच माणसाचं मनही शुद्ध राहतं. विचार करा, तुम्ही जर का एखादे वाईट काम केले, एखादं वाईट कोणतं पाप जर तुमच्या हातून घडलं तर तुमचं मनही स्थिर राहतं का? तर नाही. तुमचं कोणत्या कामामध्ये मनसुद्धा तुमचं लागणार नाही. तुम्हाला ती गोष्ट पुन्हा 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 आठवत राहील की अरे मी हे केलं, मी खूप वाईट केलं, मी हे केलं, मी खूप वाईट केलं. मग त्यामुळे तुमचं चित्तही लागणार नाही ना की तुम्ही तुमच्या संसारात, तुमच्या कामात, तुमच्या लेकरा बायकोत पण तुमचं लक्ष लागणार नाही. तुम्ही तोच विचार नेहमी करत राहणार.
म्हणून तुम्ही गरुड पुराण हे एक सत्य आहे, असत्य आहे, अंधश्रद्धा आहे, काय असो ते असो, पण तुम्ही चांगले कर्म करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही गरुड पुराण ऐका मग तुम्हाला भीतीपोटी तुम्ही असे वाईट काम करू नका, वाईट कर्म करू नका, कोणतेही पाप करू नका. कशामुळं? नको नको वाईट काम केलं, वाईट कर्म केले, वाईट पाप केलं तर मग मला ही शिक्षा भेटेल, मला ती शिक्षा भेटेल. ह्यासाठी तुम्ही वाईट कर्म करू नका. तर तुमच्या मनातूनच तुम्हाला असं वाटलं पाहिजे की नाही, वाईट काम करणं ही एक अयोग्य गोष्ट आहे. त्या भीतीपोटी नाही, तुमचे मन शुद्ध करा, तुमचा आत्मा शुद्ध करा की नाही, मी काही जरी झाल्या तरी मी वाईट काम करणारच नाही. नाहीतर आपले मन इतके वाईट, आपण मनामध्ये इतके वाईट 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 वाईटच विचार करणार आणि भीतीपोटी ते कर्म नाही करणार, मग त्याला काय अर्थ आहे? तर तुमचे मनही शुद्ध ठेवा आणि वाईट कर्मही तुम्ही करू नका. गरुड पुराणात सांगितले आहे की व्याभिचार संबंध ठेवणाऱ्यांना गरम लोखंडी सळई घातल्या जातात. जो पुरुष आपल्या गोत्रातील स्त्रीशी संबंध ठेवतो त्याला नरक यातना भोगून हायना किंवा राजेशाही म्हणून जन्म घ्यावा लागतो. कुमारिका किंवा अल्पवयीन मुलीशी संभोग करणाऱ्या नरकात भयंकर यातना सहन करून अजगराच्या पोटी जन्म घ्यावा लागतो. जी व्यक्ती वासनेने पीडित होऊन आपल्या गुरुची पत्नीचा सन्मान सन्मानाचा अपमान करते तो वर्षानुवर्ष नरक यातना भोगून गिरगिटाच्या पोटी जन्म घेतो. जो आपल्या मित्राचा विश्वासघात करतो आणि त्याच्या पत्नीशी प्रेमसंबंध ठेवतो त्याला यमराज गाढवाच्या योनीत जन्म देतात. पण व्याभिचार आणि फसवणूक यापेक्षाही मोठे पाप आहे, ज्याची शिक्षा अधिक कठोर आहे. महाभारताच्या वेळी एखाद्या व्यक्तीने असे पाप केले होते, परंतु आजकाल अनेक लोक असे पाप करू लागले आहेत. जाणून घ्या काय आहे ते पाप आणि त्याची शिक्षा काय आहे ती. तर श्रीकृष्णाच्या दृष्टीने सर्वात मोठे पाप कोणते आहेत, तर हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तर पाहणारच आहोत. तर भगवान श्रीकृष्णाच्या दृष्टीने सर्वात मोठे पाप म्हणजे भ्रूणहत्या. महाभारताच्या युद्धाच्या समाप्तीनंतर द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा याने ब्रह्मास्त्र वापरून उत्तरेच्या गर्भात वाढलेल्या बालक परीक्षिताचा वध केला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण अत्यंत क्रोधित झाले. अश्वत्थामाचे पाप हे सर्वात मोठे पाप आहे असे श्रीकृष्णाने त्यावेळी जाहीर केले होते, कारण त्याने एका न जन्मलेल्या बालकाचा वध केला होता. या पापाची शिक्षा श्रीकृष्णानेच अश्वत्थामाला दिली होती, हे तर तुम्हाला चांगलेच माहीत असेल. आणि आजच्या आपल्या आज जी काही पिढी आहे किंवा आजचं जे कलयुग आहे म्हणा, तर ह्या युगामध्ये इतकी भ्रूणहत्या इतक्या प्रमाणात वाढली आहे, इतक्या प्रमाणात वाढली आहे, सर्रास लोक भ्रूणहत्या करत आहेत. खरं तर आता आता मला असं वाटतं की दहा एक वर्षाखाली किंवा त्याच्या अगोदर तर आपण लिंग तपासणी करू लागलो, मुलगा आहे का मुलगी आहे काय आहे, आणि भ्रूण हत्या सर्रास करू लागलो करू लागलो होतो. आता ती काही थोड्या प्रमाणात, थोड्या म्हणण्यापेक्षा आता नव्वद टक्के तर ती सर्व काही बंदच झालेलं आहे. पण तरीसुद्धा आता आपलं काय, एक मुलगा एक मुलगी असं सर्वांनाच वाटतं की मला एक मुलगा असायला पाहिजे, मला एक मुलगी असायला पाहिजे, देवाने मला मुलगा पण द्यायला पाहिजे, मुलगी पण द्यायला पाहिजे. पण असं काही नसतं. मुलापेक्षा मुलगी श्रेष्ठ किंवा मुलीपेक्षा मुलगा खूप श्रेष्ठ असं काही एक नसतं. प्रत्येक आईला आपल्या आपले दोन्ही मुलं सारखेच असतात, बरोबर आहे ना? मग कोणाचंही ऐकू नका, काही एक करू नका. तुम्हाला दोन जरी मुली झाल्या तर तुम्ही काही एक टेन्शन घेऊ नका. त्यामध्ये टेन्शन घ्यायची कोणती गोष्ट आहे मला सांगा. काय त्यात काहीच एक नाही, त्यात काही एक वाईट नाही. तुमच्या घरी तर लक्ष्मीचा जन्म झाला म्हणून तर तुम्ही अत्यंत खुशी तुम्हाला व्हायला व्हायला पाहिजे. मुलगाही तसा जर विचार केला तर मुल मुलगा काय करणार, तर तुमचा वंश पुढं नेणार. मग मुलगी नेऊ शकणार नाही का? कोण म्हणलं तुम्हाला की मुलगी नाही नेऊ शकणार म्हणून? मुलगी ही तेवढीच समजदार चांगली मुलगी ही तुमचं नाव पुढं नेऊ शकते. ज्याप्रमाणे मुलगा तुमचं नाव पुढं नेऊ शकतो त्याप्रमाणेच मुलगीही तुमचं नाव तितकंच पुढे नेऊ शकते. म्हणून भ्रूण हत्या करणं तुम्ही सर्रास टाळलंच पाहिजे. का करायची भ्रूण हत्या, कशासाठी करायची? आता आपल्या सरकारने सांगितले ज्यांना दोन मुलं आहेत त्यांना सर्व ज्यांना की म्हणजे निवडणुकीला उभं राहायचं, नोकरी भेटणार, असे कित्येक तरी नियम आहेत जे आपल्यावर लागू केलेले आहेत. ठीक आहे, ती पण चांगलीच गोष्ट आहे लोकसंख्येच्या ह्या लोकसंख्येमुळं. ठीक आहे, करा ना मग. पण त्यासाठी तुम्ही जर तुम्हाला दोन मुलं झाले, दोन मुली झाले, एक मुलगा झाला किंवा एक मुलगी झाली, त्यानंतर तुम्ही अनेक पर्याय वापरून अनेक पर्याय वापरून गर्भधारणाही तुम्ही थांबवू शकता. त्यामुळे तुम्ही भ्रूण हत्या करणं ही एक अत्यंत मोठं पापच आहे. अहो, ज्या मुलाचा जन्मच झाला नाही, ज्या मुलाने जग पाहिलं नाही, त्या मुलाला, त्या लेकराला मारणं म्हणजे किती मोठं पाप आहे. तुम्ही स्वतःच एकदा नक्कीच विचार करा. तुम्हाला जर मूल नको तर त्यामुळे तुम्ही कित्येक तरी पर्याय वापरू शकता किंवा असे कित्येक तरी पर्याय आहेत आपल्याकडे ज्यामुळे आपण गर्भ ठेवणारच नाहीत किंवा आपल्याला गर्भ राहणारच नाही. पण आपण काहीच न करता निष्काळजीपणा करणं, त्यावर कोणताही उपाय न करणं आणि गर्भ ठेवणं, त्यानंतर नको नको आता दोन मला लेकरं आहे त्यामुळं आता मी भ्रूण हत्याच करते, नाही नको आता मला हे मूल नको, असा विचार तुम्ही करता, बरोबर आहे ना? मग तो विचार तुम्ही करायचाच नाही. ज्या लेकरांनी कोणतं जग ते लेकरू पोटा आपल्या जर गर्भामध्ये राहत असेल तर ती का त्या लेकराची चूक आहे का? तर नाही, ती सर्रास आपली चूक आहे. आपल्यामुळं त्या लोका आपल्यामुळं त्या मुलाने किंवा त्या मुलीने आपल्या गर्भामध्ये जन्म घेतला आहे, मग तुम्हाला कोणी हक्क दिला की त्याला मारण्याचा? तर कुणीही तुम्हाला तो हक्क दिला नाही. म्हणून भ्रूण हत्या हे खूप मोठं पाप आहे. एका तुम्ही निष्पाप निष्पाप जीवाचा जर जीव घेत असाल तर ह्यापेक्षाही मोठं पाप, मलाही असंच वाटतं की ह्यापेक्षा मोठं पाप कोणतंच नाही आहे म्हणून. तर अश्वत्थामाचे पाप हे सर्वात मोठे पाप आहे असे श्रीकृष्णाने त्यावेळी जाहीर केले होते, कारण त्याने एका न जन्मलेल्या बालकाचा वध केला होता. या पापाची शिक्षा श्रीकृष्णानेच अश्वत्थामाला दिली होती. श्रीकृष्णाने अश्वत्थामाच्या डोक्यातून चिंतामणी रत्न हिसकावून घेतले आणि त्याला शाप दिला की तू जन्म पाहिला आहेस पण तू मृत्यू पाहू शकणार नाहीस. म्हणजेच जोपर्यंत विश्व आहे तोपर्यंत तू पृथ्वीवर जिवंत राहशील आणि दुःख भोगशील. गर्भाची हत्या करणाऱ्या व्यक्तीसाठी सर्वात कठोर शिक्षा विहित केलेली आहे आणि अशा व्यक्तीला या शिक्षेची शिक्षा अनेक युगे भोगावी लागते. तर तुम्हाला समजलंच असेल की श्रीकृष्णाच्या मते सर्वात मोठे पाप कोणते आहे ते. श्रीकृष्णाने अश्वत्थामाला कशा प्रकारे शाप दिला होता. अम अमर होणं हे कोण हे किती मोठं शाप आहे हे तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. कित्येक पिढ्या येतील जातील येतील जातील आणि आपण काय आपलं असंच राहणं, ह्या जगामध्ये शेवटपर्यंत राहणं हे किती किती मोठा शाप आहे आपल्याला हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तुम्हीही भ्रूणहत्या करू नका, कोणतेही पाप करू नका, कोणतेही वाईट कर्म करू नका. तर तुम्हाला समजलंच असेल की श्रीकृष्णाने सॉरी श्रीकृष्णाच्या मते सर्वात मोठे पाप कोणते होते किंवा कोणते आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन विषय घेऊन आणि एका नवीन व्हिडिओ घेऊन आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.